सालाबादप्रमाणे याही वर्षी 25 वर्षाची परंपरा कायम ठेवून टाकळीभान येथे महाशिवरात्र निमित्त शिवशंभो महादेव भक्तांना दिलीप लोखंडे मित्र मंडळाच्या वतीने 51 किलो उपवासाचे डिंक लाडू प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दिलीप लोखंडे, यात्रा कमिटीचे अमोल पठारे, भटके विमुक्त संघटनेचे जिल्ह्याचे नेते गणपत डुकरे, मच्छीमार सोसायटीचे सीताराम जाधव, अभिजित लांडगे, चिरंजीव मयूर लोखंडे, अशोक शेंडे, बापूसाहेब साळवे आदी शिवभक्तांच्या हस्ते प्रसाद डिंक लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने या प्रसादाचा लाभ घेतला आहे.
सध्याचा काढ सतीश, मला हिरे का महेश काढ म्हणलं लाडू खाता महाराज नाही झाले.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.